आज अम, पक्षाचे अध्यक्ष आमचे शरदचंद्रजी पवार, जयंत पाटील साहेब आणि आमचे ठाण्यातले नेते जितेंद्र आव्हाड साहेब अ, यांनी मला खूप विश्वासाने आज अ, कोकण मतदारसंघाची उमेदवारी घोषित केलेली आहे. आम्ही गेली सहा महिने आमचे पूर्ण कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पूर्ण कोकणाभरातले कार्यकर्ते नावं नोंदणीसाठी राब राब लाभले, तर त्यांना सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि पुढच्या इलेक्शनला सव्वीस तारखेला जे इलेक्शन आहे त्याच्यात आपण कोकण पदवीधर मतदारसंघात अ, निवडून येऊ ही अपेक्षा करतो. मुद्दे असं मला वाटतंय की कोकणातले जे बेसिक मुद्दे, बेरोजगारी आहे मेन मुद्दा. तिथे आज एवढी इंडस्ट्रीयल जे पट्टा आहे तो कोकण पट्टा आज हळूहळू म्हणजे जे इंडस्ट्री जे आहे ते संपत आलेली आहे. त्यामुळे एक बेरोजगारीचाच हा मोठा मुद्दा आहे, तो घेऊन आम्ही पुढे जाणार आहे मतदारांच्या.
शिक्षकांसाठी पदवीधर.
शिक्षक शिक्षक पदवीधर दोन्ही, असं प्रत्येक शिक्षक हा पदवीधर असतो. धोरणं म्हणजे त्यांना बेरोजगारी हा एकच मुद्दा आहे जो आपण जोरात हे करणार आहे. भारत कोकणातले खूप काही मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, जो फळबागा असतात त्याच्यात काही मा- दुष्काळ पडलेला आहे त्याच्यातले काही मुद्दे आहेत. असे प्रत्येक मुद्दे आम्ही घेऊन लोकांसमोर जाणार आहे. आणि अ, लोकांसमोर हे जे अ, महाविकास आघाडीने जे यश प्राप्त केलेलं आहे ते लोकांचे तेच मुद्दे आम्ही घेऊन परत जाऊन लोकांसमोर परत जे मतदार आहेत त्यांच्यासमोर जाऊन आम्ही आमचं मुद्दे मांडणार. आणि असं आम्हाला आशा आहे की आम्हाला हे यश महाविकास आघाडीला दिलेलं आहे तेच यश आम्हाला अ, कोकण कोकणातले मतदार आम्हाला देतील. क्लासेस यांनी पण काही नोंदणी केलेली आहे, तर ते संपर्कात आहेत अ, आमच्या अ, जे काही तिथले शिक्षक आणि अ, क्लासेसचे जे मालक आहेत ते संपर्कात आहेत. आता बघू, त्यांच्याशी म- बोलणं चालू आहे. तर जर त्यांचे मुद्दे काही आम्ही मांडले तर आम्हाला ते नक्की पाठिंबा देतील ही आशा आहे. तर ते उमेदवार आहेत, ते अ, विद्यमान आमदार आहेत, तर त्यांना अ, आम्ही त्यांच्या समोर लढणार आहेत, तर त्यांना पण शुभेच्छा. ही आता लढाई सुरू झालेली आहे, तर त्यांचे त्यांच्या हिशो- त्यांच्या हिशोबाने ते काम करतील, आमच्या हिशोबाने महाविकास आघाडी म्हणून आम्ही काम करणार.
महाविकास आघाडीचे आणखी दोन घटक पक्ष आहेत, ज्यामध्ये काँग्रेस आहे, अ, अ, शिवसेना गट आहे, या यांचे जे उमेदवारी अर्ज येणार आहेत त्यांची मनधरणी कशा प्रकारे होणार आहे?
ते वरिष्ठ पातळीवर आम्ही म्हणजे आमचे नेते मनधरणी करते.
सर, बारा वर्ष niranjandavkhare हे अ, अ, आमदार आहेत, त्यांनी पदवीधर संघाचे काही प्रश्न सोडवलेत का?
आता ते ल- पदवीधर लोकांना माहिती आहे, शिक्षकांना माहिती आहे. आज शिक्षक वर्ग, पदवीधर मतदार आणि शिक्षित सुशिक्षित मतदार हा बीजेपीच्या विरोधात गेलेला आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात पूर्ण रिझल्ट बघितलाय की कसं कसं म्हणजे त्यांनी कसे कसे त्यांना फटका बसला. आज बीजेपी हे सिंगल डिजिटवर आलेली आहे. आज म्हणजे नऊ फक्त खासदार निवडून आलेत. त्याच ह्या- ह्याच्यात आमचे आमचे आठ आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे तीस खासदार निवडून आलेत आणि बाकीचे आ- अठरा आलेत. म्हणजे त्याच्यावरूनच तुम्हाला समजेल की काय होणार आहे. बघा कसं आहे, आम्ही गेले सहा आठ महिन्यापासून तयारी करतोय. तर आमचा प्रचार गावोगावी आणि प्रत्येक आमच्या तालुका वाईज प्रचार प्रमुख आणि प्रचाराची धुरा आम्ही सोपवलेली आहे. हे टीम वर्क आहे. एकटा अमित सरय्या कुठे पोचू नाही शकत. प्रत्येक कार्यकर्ता आमचा हा अमित सरय्या असेल ही तुम्हाला ग्वाही देतो.